बांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. सामान्य कुक्कुटपालक बांधवांना सचेत करणारा आणि सावध करणारा सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओच्या अनुसार जेव्हा आपल्या कोंबड्यांना आजार होत असतो त्यावेळेस आपण सर्वजण कोंबड्यांना पाण्याच्या माध्यमातून औषधोपचार करत असतो. पण अशा परिस्थितीमध्ये जर पाण्याच्या माध्यमातून औषधोपचार करत असताना तुमच्याच्यानं ही एक चूक घडली तर आपल्या सर्वांना ही चूक शंभर टक्के पडू शकते या ठिकाणी महाग, ज्याच्यामुळे आपल्या कोंबडीचा जीवसुद्धा या ठिकाणी जाऊ शकतो. होय मित्रांनो, सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की जर आपण पाण्याच्या माध्यमातून कोंबड्यांना औषधोपचार करताना ही एक चूक केली तर ही एक चूक आपल्या सर्वांना पडू शकते या ठिकाणी खूप खूप महाग. मग ही कोणती चूक आहे की जी आपल्या सर्वांना या ठिकाणी पडू शकते खूप महाग, आणि या चुकीमुळे खरंच आपल्या कोंबडीचा, कोंबड्यांचा आणि पिल्लांचा जीव जाऊ शकतो का? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. आणि अशी कोणती जी चूक आहे की ज्या चुकीमुळे आपल्या कोंबड्यांचा जीवसुद्धा या ठिकाणी जाऊ शकतो, याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की जेव्हा आपल्या फार्मवर आजार येत असतो, जेव्हा आपली कोंबडी, कोंबडा आणि पिल्ले हे आजारी पडत असतात तर अशा परिस्थितीमध्ये त्यांचा आजार दूर व्हावा म्हणून आपण सर्वजण काय करत असतो, त्यांना पाण्याच्या माध्यमातून विविध प्रकारचे औषधं देत असतो. परंतु पाण्याच्या माध्यमातून औषधं देत असताना जर आपल्याच्यानं ही एक चूक घडली तर आपल्याला ही एक चूक फार महाग पडू शकते, ज्यामुळे आपल्या कोंबडीचा, कोंबड्याचा आणि पिल्लांचा शंभर टक्के मृत्यूसुद्धा होऊ शकतो.
मग ही चूक कोणती आहे व ही चूक कशा पद्धतीनं टाळायची हे जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, हीच आपल्या सर्वांना नम्र विनंती, ज्यामुळे आपल्याला आपली चूक कळेल व ही चूक सुधारता येईल, ज्यामुळे आपल्या कोंबडीचा, कोंबड्याचा आणि पिल्लाचा जीव आपल्याला या ठिकाणी वाचवता येऊ शकेल. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना प्रथम ही चूक कोणती ती समजावून सांगतो आणि मग समजावून सांगतो की ही चूक आपल्या सर्वांना कशा पद्धतीनं दुरुस्त करायची आहे. बघा मित्रांनो, आपण बघू शकतात की आपल्या फार्मवर विविध प्रकारचे आजार हे आपल्याला येताना दिसतात. मग अशा परिस्थितीमध्ये कधी आपल्याला सी आर डी झालेला जाणवतो, कधी आपल्या कोंबड्यांना कोरायझा, कधी डायरिया, तर कधी या ठिकाणी आपण बघू शकतो की मानवळीचा आजार झाला आहे, तर कधी त्या ठिकाणी देवी रोग झाला आहे. म्हणजे विविध प्रकारचे आजार हे विविध असणाऱ्या या ठिकाणी गोष्टीमध्ये दिसून येतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करत असतो की चला सी आर डी झाला आहे म्हटलं की आपण एन्ड्रोफ्लॉक्झिन नाही ते एन्ड्रोसिन बी एच घेतो. समजा कोरायझा झाला आहे तर आपण ई के आर सी पावडर या ठिकाणी वापरत असतो. मानमोडी झाला असेल तर लासोटाचा वापर करत असतो. देवी रोग झाला असेल तर या ठिकाणी आपण गंबोरोचा वापर करतो. जर आपल्या कोंबडीला डायरिया झाला असेल तर आपण ओ आर एसचा वापर करतो. मग आपण काय करतो की या ठिकाणी हे जे सर्व डोसेस आहेत ते कशाच्या माध्यमातून देतो बरं? हे सर्व डोसेस आपण जे आहेत ते पाण्याच्या माध्यमातून देत असतो. मग आपण काय करतो की या ठिकाणी बोरवेलचं पाणी घेतो, नाहीतर आपण काय करतो की त्या ठिकाणी जे आपल्याकडे विहीर आहे त्याचं पाणी घेतो. आता सगळेजण काय करतात, हे आपण पण करतात, मी म्हणतो की तुम्ही या ठिकाणी अनावधानं करतात, परंतु करतात. मग काय करतात, ड्रिंकर घेतात, त्या ड्रिंकरमध्ये पाणी ओततात, मग दोन लिटर असो, तीन लिटर, पाच लिटर, जो काही डोस असेल तो, आणि त्याच्यामध्ये वरून असं औषध टाकून देतात. टाकलं, हे कोंबड्यांसमोर ठेवतात आणि त्यानंतर तुम्ही मग दोन तीन दिवसानं हा प्रश्न विचारतात किंवा तुम्हाला हा प्रश्न पडतो की मी ॲक्युरेटली औषध आणले, मी जे करायला पाहिजे ते केले, योग्य प्रमाणात औषधाचा वापर केला आणि तरी देखील माझी कोंबडी ही तंदुरुस्त झाली नाही आणि माझ्या काही कोंबड्या, माझे काही कोंबड्या आणि माझे काही पिल्ले दगावले. मग रोग योग्य ओळखून अचूक इलाज करून या ठिकाणी आपली कोंबडी, कोंबडा आणि पिल्ले का बरं दगावतात, तर या मागचं कारण आहे तुम्ही औषध चुकीचं नाही वापरलं, तर तुम्ही या ठिकाणी पाणी चुकीचं वापरले. होय मित्रांनो, लक्षात घ्या, जे पाणी वापरत आहात ते शंभर टक्के शुद्ध आहे का कधी विचार केलाय का, तर कधीच नाही.
मग अशा परिस्थितीत चूक कशी घडते ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, जेव्हा आपण कोणत्याही पद्धतीचं औषध वापरत असतो ते जर शुद्ध पाण्यातून दिलं तर त्याचा मिळणारा इफेक्ट, परिणाम हा शंभर टक्के जबरदस्त असतो. परंतु जर तुम्ही या ठिकाणी आपल्या कोंबड्यांना, आपल्या कोंबडीला आणि पिल्लांना या ठिकाणी औषध अचूक दिलं, औषध बरोबर दिलं, पण जर पाणी दूषित असेल, जर पाणी शुद्ध नसेल तर मात्र या औषधाचा अजिबात कसल्याही पद्धतीचा फायदा आपल्याला होत नाही, किंबहुना याचा फायदा होण्याऐवजी आपलं नुकसान होऊ शकते. म्हणून आपण जे औषध ज्या पाण्यात टाकतो ते पाणी एकदम शुद्ध आहे अथवा नाही हे तपासून घेणं गरजेचं आहे. मग आता तुम्ही म्हणाल की सर दर दिवशी आम्हाला पन्नास पन्नास शंभर लिटर पाणी लागतंय, एवढं मिनरल वॉटर, बिसलरी वॉटर कुठून आणावं, परवडणार नाही. पण मित्रांनो, जरी आपल्याकडे शुद्ध पाणी नसेल, जरी आपल्याकडे बोरवेलचं अथवा विहिरीचं पाणी असेल तर त्याला शुद्ध करण्याच्या काही पद्धती आहेत. या पद्धती समजावून सांगतो, जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्याचा वापर करा. तर बघा मित्रांनो, आपल्याला काय करायचं, या ठिकाणी मेडिकलवर जायचं, मेडिकलवरती पाणी शुद्ध करण्याच्या गोळ्या नाही तर ड्रॉप्स मिळतात, हे आणायचे तर आणि हे आणल्यानंतर काय करायचे, ते ड्रिंकरमध्ये पाणी घेतले त्यात टाकायचे, ज्यामुळे पाणी शुद्ध होईल. त्यानंतर तुम्हाला पाच ते दहा मिनिटांना औषध मिसळायचे आणि कोंबड्यांसमोर हे औषध त्या ठिकाणी ठेवायचे. तुम्हाला शंभर टक्के दोन तीन दिवसातच जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी प्राप्त होऊन जाईल. आता काही जणांपासून मेडिकल दूर आहे, हे त्यांना परवडत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी जे आहे तर एक सोपी पद्धत वापरायची आहे. तर काय करायचं की समजा तुम्हाला उद्या सकाळी डोस द्यायचा आहे असं जर विचारात घेतलं तर आज रात्री काय करायचं, तुम्हाला ते सर्व पाणी जे आहे ते उकळून घ्यायचे. उकळून त्या पाण्याना पाण्याला रात्रभर थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर सकाळी सकाळी मग जो आजार झाला त्यासाठी उपयुक्त असणारं औषध त्याच्यामध्ये टाका आणि हा डोस देऊन टाका. तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळून जातो. जर हा पण उपाय नको वाटत असेल तर समजा तुम्हाला एक पाच लिटरचा डोस आता तयार करायचा, तुम्ही काय करा मग सहा लिटर पाणी घ्या, त्याच्यामध्ये तुरटी जबरदस्त पद्धतीनं फिरवून घ्या, क्षार व जी काही घाण आहे ती खालच्या साईडला जाईल, त्यातले एक लिटर पाणी खालचं बुडाचं फेकून द्या, वरचं पाच लिटर पाणी घ्या आणि हे पाच लिटर घेतलेलं जे पाणी असणार आहे त्याच्यामध्ये औषध मिसळून आपल्या कोंबड्यांना देऊन टाका. तुम्हाला सांगतो तरी देखील हे दूषित पाणी शुद्ध होऊन जाईल. ही निर्जंतुकीकरणाची एक पद्धत आहे, याचा वापर जर केला आणि याच्यामध्ये औषध टाकून जर तुम्ही या पद्धतीने शुद्ध पाण्याच्या माध्यमातून जर आपल्या कोंबडीला, कोंबड्याला आणि पिल्लांना जर औषध दिले तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तुमची कोंबडी, तुमचं कोंबडं, तुमचं पिल्लू हे या ठिकाणी आजारातून लवकरात लवकर बरं होईल.
आणि सामान्यतः कंटिन्युअस अशा पद्धतीत तुरटी फिरवलेलं पाणी जर तुम्ही वापरलं किंवा उकळून थंड केलेलं पाणी वापरलं तर तुम्हाला सांगतो आपल्या कोंबडीच्या कोंबड्याच्या पिल्ल्याच्या शरीरामध्ये बॅक्टेरिया आणि व्हायरस जास्त प्रमाणात टिकणार नाही, ज्यामुळे आपली कोंबडी कोंबडा पिल्लू हे जास्त प्रमाणात आजारी पडणार नाही. मग खऱ्या अर्थानं स्वतःच्या छातीवर हात ठेवून सांगा, खरंच तुम्ही अशा पद्धतीचा उपाय करत होतात का? खरं सांगा, तुम्ही या ठिकाणी आपल्यापाशी असणारं पाणी शुद्ध आहे का नाही हे कधी तपासून घेतलंय का? तर कधीच नाही. जाऊ द्या, जे होऊन गेले त्याबद्दल दुःख मानायचं नाही. इथून पुढे आपल्याला सुधारणा करायची, सुधारणा करा. वरील उपरोक्त उपायापैकी जो तुम्हाला उपाय बरा वाटतो त्याचा वापर या ठिकाणी करा. पण इथून पुढे शुद्ध पाण्यामध्येच या ठिकाणी मित्रांनो औषधं मिसळून आपल्या कोंबड्याला, कोंबडीला, पिल्लांना द्या. तुम्हाला रिझल्ट तीन दिवसात मिळतो आणि तुमची कोंबडी कोंबडा पिल्लू अजिबात दगावत नाही. तर अशा पद्धतीनं आपण सर्वांनी जे आहे ते डोसेस हे शुद्ध पाण्यातून द्यायला पाहिजे. पाणी शुद्ध नसेल हरकत नाही, पण पाण्याला शुद्ध करून घेण्याच्या या पद्धतीनं पाणी शुद्ध करून घ्या आणि आपल्या फार्मवरील कोंबड्यांना लवकरात लवकर तंदुरुस्त करा. ही एक चूक जर आपल्याच्यानं घडली तर तुम्हाला सांगतो आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकते. आणि आपण जे नेहमी म्हणतो की मी सगळं करतो व्यवस्थित, तरी देखील माझ्याच्यानं काय चूक होत असेल की मला या ठिकाणी खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असतो. कधी विचार केला आहे का अशा बारीक सारीक चुका आपल्याच्यानं घडतात, ज्या चुका आपल्याला लक्षात सुद्धा येत नाहीत आणि कोणी निदर्शनास आणून देत नाही, म्हणून आपल्याला या ठिकाणी खूप मोठी अडचण या ठिकाणी भासत असते आणि त्यामुळे नुकसान होत असते. आणि तुमची हीच अडचण दूर करण्यासाठी आम्ही काय केले मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंगची या ठिकाणी संकल्पना शोधून काढली, ज्यामध्ये आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करत असतो. हे मार्गदर्शन दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. मी स्वतः ते ऑनलाईन मार्गदर्शन करत असतो. याच्यामध्ये सुरुवातीला एक लेक्चर घेतलं जाते. लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला पहिल्यांदा मार्गदर्शन केलं जाते आणि त्याच्यानंतर मग पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल वेदर बुलेटिन सांगितलं जातं, त्याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार व त्यापासून कोंबड्यांचा बचाव कसा करायचा ज्यामुळे मृत्यूदर कमी राहील. आणि सरते शेवटी प्रश्न उत्तरे की बाबा तुमच्या मनात जी काय आठवड्याभरात प्रश्न निर्माण झाले त्या सर्वांची उत्तरं दिली जातात. मग तुमच्या मनात हा प्रश्न असेल किंवा इतर दिवशी प्रश्न जर निर्माण झाले तर त्यासाठी पण सोय आहे की दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करून आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळवू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बघा, जर तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन कुक्कुटपालनाचा व्यवसाय करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आमच्या पाच महत्त्वाच्या उद्दिष्टांना एका ओळीत सांगतो, तेवढं लक्षात घ्या, यानुसार आम्ही काम करत असतो. तर बघा मित्रांनो, आमचा पहिलं उद्दिष्ट कोणते की बा तुमचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करणं, जे आम्ही तुम्हाला आमच्याकडे असणाऱ्या अद्भुत संकल्पनाच्या माध्यमातून कमी करून देऊ. दुसरं आमचं टार्गेट काय आहे की बाबा आपल्यापाशी असणारी कोंबडी, कोंबडा, पिल्लू यांचं शत्रू पक्षी, शत्रू प्राणी यांच्यापासून व त्याबरोबरच ऊन, पाऊस, वारा, थंडी यापासून संरक्षण व्हावं यासाठी आदर्श व मजबूत शेड कसा बनवावा, तो शेड कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात व कमीत कमी मेहनतीमध्ये कशा पद्धतीनं बनवावं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे तुमच्या पैशाची, वेळेची आणि त्या ठिकाणी जागेची बचत होऊन जाईल.
तिसरं जर उद्दिष्ट म्हटलं तर आपल्याला या व्यवसायातून जास्तीत जास्त नफा जर मिळवायचा असेल तर आपली कोंबडी, कोंबडा, पिल्लू हे तंदुरुस्त राहायला हवं. मग त्यासाठी आपल्याला लसीकरण वेळोवेळी करावं लागेल. लसीकरण कधी व कसं करा करायचं याबद्दल मार्गदर्शन व लसीकरण केल्यानंतर आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्लं जे आहेत ते आजारातून मुक्त राहतील. परंतु लसीकरण करूनसुद्धा त्याच्यावर जर आजार आला तर तो आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे मृत्यूदर कमी राहील. त्याबरोबर चौथं उद्दिष्ट की पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यामुळे ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन करत असताना आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू आणि छोटं पिल्लू मोठे होईपर्यंत सर्व प्रकारची मदत करू. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावठी कोंबडी, गावठा गावठी कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे तुम्हाला विक्रीसाठी अडचण जास्त पडणार नाही. हे पाचवं उद्दिष्ट. या पाच उद्दिष्टांचा विचार केला तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास केले जाईल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसा आपण लखन सरांना कॉल केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपले पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे, गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four zero पाठवेल. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी आपला परिपूर्ण. याबरोबरच आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही मार्केटिंगचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. प्रत्येक जिल्ह्याच्या आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आपलं आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं जर आपण सर्वांनी केलं तर आपल्या सर्वांना या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुप जो मार्केटिंगचा त्यात सामील करून घेतला जाईल, ते देखील मोफत. मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण बघितलं की आपल्याला पाण्यातून ज्यावेळेस औषधांचा वापर करायचा आहे तेव्हा ते पाणी शुद्ध असणं गरजेचे, शुद्ध करण्याच्या पद्धतीवर सांगितल्या. एक महत्त्वाची टीप नमूद करून घ्या की जेव्हा तुम्ही औषधयुक्त पाणी कोंबड्यांना द्याल तर त्या ठिकाणी कंटिन्युअस दोन ते तीन दिवस औषधयुक्त पाणी द्या, साधं पाणी अजिबात वापरू नका. समजा तुम्ही दोन तीन तास या ठिकाणी औषधयुक्त पाणी दिलं आणि त्यानंतर साधं पाणी दिलं तर याचा परिणाम हा तुम्हाला म्हणावा तसा मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्यवसायाबद्दल काही समस्या असतील कुक्कुटपालनाचा पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. तर ही संपूर्ण माहिती जर आपल्याला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Rising Star Parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आवडत्या YouTube channel Rising Star Parbhani आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.